व रंगदेवतेला अभिवादन करून विद्याप्रसारक समाज संचलित स्वर्गीय मुकुंद शेडगावकर स्मृती पूर्व प्राथमिक विद्यालय तसेच विद्याप्रसारक प्राथमिक विद्यालय व मोरजी शालेय परिवार 1 म्हणजे सरकारी प्राथमिक विद्यालय देऊळवाडातर्फे येथे उपस्थित आजच्या या वार्षिक स्नेहसंमेलनाचे प्रमुख पाहुणे, विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष व इतर पदाधिकारी, पालक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष व इतर पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी शिक्षक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी, पालक, हितचिंतक या सर्वांचे आजच्या या स्नेहसंमेलनाला मी शाळेचा शिक्षक श्री पद्माकर नाईक व सहशिक्षिका सौ रीमा हरमलकर सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
स्वागतम सुस्वागतम. स्वागत करूया शब्द फुलांनी उपस्थित मान्यवरांचे. स्वागत करूया शब्द फुलांनी उपस्थित मान्यवरांचे. बोल चिमुरडे गोड माना, क्षण हे आनंदाचे, क्षण हे आनंदाचे. सुरामध्ये एक वेगळीच ताकद असते. या सुरामध्ये जेव्हा शब्द गुंफले जातात तेव्हा त्यांची किमया काही वेगळीच असते. स्वर प्रत्येकाच्या मनात प्रसन्नतेचे आणि सकारात्मकतेचे वातावरण निर्माण करतात. कोमेजलेल्या वातावरणात चैतन्य निर्माण करतात. अशा चैतन्याची निर्मिती करण्यासाठी व उपस्थितांचे स्वागत करण्यासाठी स्वागत गीत घेऊन येत आहेत विद्याप्रसारक प्राथमिक विभागातील इयत्ता तिसरी व चौथीचे विद्यार्थी. यात भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांची नावे आहेत
प्रांजली समीर चारी, आराध्या नरहरी दाभोलकर, आद्या अजय फडते, कुशल संतोष गडेकर, अनुष्का सिद्धेश गोसावी, मालन मुरीन अहमद मुल्ला, दित्या उर्फ गंगा बाबू पुरखे, पंकज गणपत सडवेलकर, दनिश रामा शेडगावकर, श्रीषा काशीनाथ शेडगावकर, श्रेयस समीर शेडगावकर, वरदा विजय शेडगावकर, आर्यन रवींद्र तिळोजी, प्रतीक प्रशांत तिळोजी, मुस्कान प्रशांत रेवटीकर, सांज साबाजी आजगावकर, पूर्वी जयचंद चोडणकर, ऋषम शैलेश मोरजकर, तनय प्रसिद्ध मोरजकर, स्वराज्ञा राजेश पुरखे, मनस्वी फुटूसिंग शेडगावकर, पूर्वी कमलेश शेडगावकर, राज राजू शेडगावकर, सौरभ सुदीप शेडगावकर, झिलू बाबू शेडगावकर, सत्यम सूरजदेव ठाकूर, कृतिका नंदकिशोर मादळेकर. या सर्व विद्यार्थ्यांना साथ संगीत करीत आहे शिवम शिवानंद दाभोलकर, भावेश नंदकिशोर मादळेकर, अभिनव सिद्धेश गोसावी, गौरव शेडगावकर, ओंकार मोरजकर आणि शिवानंद दाभोलकर.
सादर होत आहे स्वागत गीत.